मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्न भाले यांच्या नेतृत्वाखाली फुलंब्री तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र बाबरा येथे तालुकास्तरीय भव्य बिनटाका शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र बाबरा, आळंद, वडोद बाजार, जातेगाव येथील एकूण त्रेसष्ट लाभार्थ्यांवर शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी शस्त्रक्रिया केली आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र बाबरा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वरुण देवकर, डॉक्टर अफशा सुबोही आणि डॉक्टर जगदीश सावंत, डॉक्टर आनंद राठोड, डॉक्टर रविराज पवार, पुंडलिक भागडे, प्रकाश ब्रह्मकर, सुनीता कुबेर, किशोर काटकर यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्र बाबरा, आळंद, गणोरी, जातेगाव, वडोद बाजार येथील वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, गट प्रवर्तक, आशा स्वयंसेविका यांनी परिश्रम घेतले आहे. या शिबिरामध्ये अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बाळकृष्ण लांजेवार यांनी पूर्णवेळ उपस्थित राहून मार्गदर्शन केले. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.